दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्य समता शिक्षक परिषद Nashik जिल्हा शाखेच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले स्मृती दिन म्हणजेच शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रोटरी क्लब हॉल, गंजमाळ, Nashik येथे झालेल्या कार्यक्रमाचे प्रमुख प्रबोधन ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक ॲडव्होकेट संगराज रुपवते यांनी केले. यावेळी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चिखलवाडी पहिने येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता दयाराम बजाड यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामीण भागातील शिक्षणासाठी त्यांचे योगदान खूप महत्त्वाचे असल्याने मान्यवरांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र समता शिक्षक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डी के आहिरे होते, तर विशेष पाहुण्या म्हणून बाल अभिनेत्री समृद्धी सरवार उपस्थित होत्या, ज्या सत्यशोधक चित्रपटातून आपल्या ओळखीच्या आहेत. प्रमुख प्रबोधनात ॲडव्होकेट संगराज रुपवते यांनी महात्मा फुलेंच्या विचारांना पुन्हा प्रत्यय दिला आणि शिक्षण क्षेत्रात सामाजिक समतेचे महत्त्व स्पष्ट केले. शिक्षक हा समाज परिवर्तनाचा आधारस्तंभ असल्याचे त्यांनी सांगितले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.